बालमित्रांनो नमस्कार. आज आपण आदेश हजारे यांच्या काकडीच्या प्लॉटवर आलेलो आहोत. हा प्लॉट पाहण्यासाठी इथं दिसतंय तुम्हाला किती बेड आहेत काकडीचे, एक दोन तीन चार. याच्यावर त्यांनी ठिबक सिंचन पद्धतीने काकडीची लागवड केलेली आहे. पहा, मातीचं काय केलंय, अगोदर भराव करून घेतलेले आहेत आणि त्याच्यावर Mulching केलेलं आहे. पहा, Mulching म्हणजे हा जो पॉलिथिनचा पेपर आहे तो इथून तिथून ह्या बेडवर सगळा अंथरलेला आहे. पहा, याचा फायदा असा होतो की खालून येणारं जे तण आहे ते तण कागदा कागदामधून वर येत नाही, त्यामुळे खुरपण्याचा खर्च कमी होतो. दुसरी गोष्ट, जे ठिबकचा जो पाईप आहे तो याच्या आतून हातरलेला आहे. पहा, याच्या आतून ठिबकचा पाईप गेलेला आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी, हे दिसतोय काळा पाईप, हे पहा, याच्यातून पाणी खाली जात आहे आणि वरून याचं आच्छादन केलेलं असल्यामुळं उन्हाने ते काय होत नाही, खालचं वाळत नाही, म्हणजे पाणी कमी लागतं, गवत सुद्धा येत नाही. आणि दुसरी गोष्ट, जी बुरशी वगैरे असते ती काकडीचं जे पीक आहे ते खराब करते, तर ती बुरशी पण लागत नाहीये. आता बघा त्यांनी किती सुंदर, इकडे येऊ नका कोणी, हे बघा काकडीचे वेल वरती जाण्यासाठी इथे ही जाळी लावलेली आहे, याला तार ओढलेली आहे, ते तिथपर्यंत आपल्याला लाकडं लावलेली दिसत आहेत लांब दूरपर्यंत, बरोबर आहे. आणि याच्यावर येणारं जे काकडीचं पीक आहे ते एकदम सुंदर क्वालिटीची काकडी हे पहा आपल्याला अनुभवायला तुम्हाला मी दाखवतो इथली. हे पहा, इतक्या सुंदर क्वालिटीचं फळ इथं बघा. याला कुणीकडून डाग दिसतोय का रे एखाद्या बाजूनी? जर Mulching केलेली नसेल तर काय होतं माहितीये, एक बाजू पांढरी पडती पूर्णपणे किंवा पिवळट होऊन जाते. इथं मात्र तसं दिसत नाही आपल्याला. हे पीक खूप चांगल्या क्वालिटीचं येतं आणि चांगला दर्जा असल्यावर आपण मगाशी पण तुम्हाला मी सांगितलं, चांगल्या दर्जाची काकडी निघली तर त्याला काय मिळत असेल रे, चांगला भाव मिळतो आहे की नाही, चांगला भाव मिळतो आणि मग अर्थातच पैसे चांगले मिळतात. म्हणून शेती याच्यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आपण करायला पाहिजे. यांना फायदा तर होतोच, कष्ट कमी लागतं आणि खूप चांगल्या पद्धतीनं उत्पन्नही आपल्याला मिळू शकतं. आता तुम्हाला मला हे सांगायचं आहे की काकडी हे वेलवर्गीय पीक आहे. पहा, आता मी तुम्हाला ही आगारी दाखवतो. हे बघा, हे पहा, ही आगारी दिसतीये, हे पहा, याला ही छोटी छोटी फळं लागली आहेत. आता बरीच फळं जळालेली पण दिसत आहेत. याचं काय कारण आहे बरं? याला प्रत्येक पानासोबत फळ लागलेलं आहे, त्याला खालून तितक्या प्रमाणामध्ये जर खाद्य भेटलं नाही तर झाड स्वतःला जगण्यासाठी ते फुलं किंवा ते फळं जे आहेत ते जाळून टाकतं किंवा मारतं ते.
कारण ते जगलं पाहिजे स्वतः. ते झाडच नाही जगलं, सगळं जर अन्न धान्य खालून आलेलं जे आहे त्या फळांना जर गेलं तर पुढं झाडाची वाढ कशी होणार आहे? ते हिरवगार कसं राहणार आहे? हिरवगार राहू शकत नाही, ते हिरवगार राहू शकत नाही. म्हणून झाडं काय करतंय बघा, ठराविक ठिकाणी काय केलंय, म्हणून खूप जास्त प्रमाणामध्ये या पिकांना खतं द्यावे लागतात. पहा, आताची खतं जी आहेत ते बरीच खतं ही पाण्यावाटत दिली जातात. पहा, तर तिथं एका ठिकाणी बघा, तिथं त्यांचं मध्ये फिल्टर आहे, त्या फिल्टरमध्ये खतं टाकली जात आहेत. पाण्यामध्ये, पाण्याबरोबर ते खताचं पाणी होतंय आणि ठिबक सिंचनद्वारे प्रत्येक झाडाच्या मुळापाशीच ते येऊन खत पडतंय. पहा, कुठं पडतंय? त्याच्या मुळाशी पडतंय. आणि मुळाशी ते वॉटर सोल्युबल फर्टिलायझर असल्यामुळे ते विरघळलेले झाडाला लगेच मिळतंय की पीक आणखी जास्त प्रमाणामध्ये वाढत चालले. पहा किती मोठं, म्हणजे सगळे वेल एकाला एक झालेत आणि ही फळाची क्वालिटी आपण पाहतोय इतकी सुंदर, खूपच सुंदर फळ आहेत. पहा, हे बघा, हे पहा. तर आपण सुद्धा ज्यावेळेस तुम्ही भविष्यात मोठे होताल, शेती करणार आहे कुणी, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण जाणार आहोत, त्यावेळेस शेती करताना मात्र आपण एकदम चांगली आणि स्टँडर्ड शेती करायची आहे, बरोबर आहे? त्याच्यातून आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये उत्पन्न भेटायला पाहिजे. काकडीच्या फुलांचा रंग कसा आहे? पिवळा आहे, बरोबर आहे. आता तोडताना हे सगळं वारून पाहावं लागतं, कुठं शे माल आलाय, इथं काकडी आली आहे, मग ती तोडली जाते. फार कवळी काकडी तोडत नाहीत कारण त्याला वजन राहत नाही, म्हणून जरा मोठी होऊन दिली जाते आणि नंतर तोडून मग ती मार्केटला विकायला नेली जाते.